शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या याच्यामध्ये नाऊर गाव देखील 100% बंद पुकारलेला आहे. गावातील सर्व दुकाना ज्या काही सेवा आहेत त्या देखील या आंदोलनाच्या निमित्त बंद ठेवलेल्या आहे. सरकारच्या या कार्याबद्दल नाऊर गावचे आणि नाऊर गावातील परिसरातील पंचक्रोशीतील सर्व या सरकारच्या कार्याचा निषेध करतो. शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहे की शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, त्याचबरोबर जे काही कर्जमुक्ती आहे ती देखील सरसकट माफ व्हावी, त्याचबरोबर स्वामीनाथन आयोग जो आहे तो सरकारने लागू करावा, अशा प्रकारचे जे काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, वीज बिलाचा प्रश्न आहे, या सर्व मागण्या शेतकऱ्यांनी मान्य कराव्या. या सर्व मागण्यांना आमच्या नाऊर गावच्या सर्व शेतकऱ्यांचा याला 100% पाठिंबा आहे.